नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इथे तीन ते चार वर्षाच्या मुलीसाठी गोल साडी बघणार आहोत, म्हणजे आपली रेग्युलर साडी. तर त्यासाठी मी इथे अस्तर घेतलेले आहे, डबल फोल्ड करून घेतले बघा. तर इथे आपण अगोदर साडीसाठी पेटीकोट बनवून घेणार आहोत अस्तरपासून. तर हे अस्तर घेतलेलं आहे, याला डबल फोल्ड केले आणि परत एकदा फोल्ड करून घेत आहे, म्हणजे हे चार वेळा फोल्ड करून घेतलेले अस्तर आहे. तर आपल्याला साडी बनवण्यासाठी दोन मापे लागतात, ती म्हणजे सीट घेर आणि दुसरं म्हणजे आपली कमरेपासून उंची. तर इथे साडीची उंची कमरेपासून बावीस इंच घ्यायची आहे आणि सीट घेर चोवीस आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये साडीचा ब्लाऊज बघायला मिळेल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता इथे पेटीकोटची उंची घेत आहे मी. तर पेटीकोटची उंची सा अठरा इंच ठेवणार आहे मी, म्हणजे साडीपेक्षा चार इंच कमी. तुम्ही वीससुद्धा घेऊ शकता. मी चार इंच कमी ठेवले कारण छोट्या मुलीचा पेटीकोट असल्यामुळे पायात येऊ शकतो, थोडा कमी ठेवला म्हणजे कम्फर्टेबल राहील. तर हे अठरा इंचवरती टिक मार्क केली आहे आणि सरळ रेषा ओढून हे कट करून घेते एकदा. आता इथे काय करायचं आहे, जो आपला सीट घेर होता तर त्यासाठी टिक मार्क करून घ्यायचे आहे. तर आपला सीट घेर चोवीस आहे, तर चोवीसचा चौथा भाग इथे सहा येईल. तर सहावरती एक टिक मार्क करून घ्यायची आहे आणि समोर एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. आता इथे अलीकडच्या साईडला बंद बाजूकडून एक इंच खाली टिक मार्क करून घ्यायचे आहे. हे बघा, एक इंच घेतले आणि हे इथे आता खुली बाजू आहे आपली इकडच्या साईडने, तर इथे सेंटर काढून घ्यायचं आहे याचं. तर उंची आपली अठरा आहे, तर सेंटर नऊ इंच येईल, नऊ प्लस नऊ अठरा. तर नऊ सेंटर घेतले आणि हे जे सात इंचवरती टिक मार्क केलेली आहे ती आणि हे सेंटर जोडून घ्यायचं आहे सरळ रेषेमध्ये. आणि आता ही सरळ रेषा ओढली आहे ती कट करून घ्यायची आहे आणि कट केल्यानंतर ती तशीच खालच्या साईडने जोडून घ्यायची आपल्याला. तर आता इथे हे एक इंच खाली घेतलं होतं आपण, इथून त्या सात इंच टिक मार्क केली आहे तिथपर्यंत हे असा कट देऊन घ्यायचा आहे आपल्याला, अशा प्रकारे थोडासा उंच उंच नाहीत वरच्या साईडला. आणि ही सरळ आपण टिक मार्क केली आहे सात इंच आणि सेंटर हे सुद्धा सरळ कट करून घ्यायचं आहे.
आता हे कट केलेलं बघा, ह्या पट्ट्या सेम आपल्याला अशा खालून जोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे याला सेम पेटीकोटचा आकार येईल. तर या चारही साईडला ह्या चार पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. हे डबल फोल्ड अस्तर आपलं इकडच्या साईडने दोन आणि इकडच्या साईडने दोन. तर हे बघा जॉईंट करून घेतलेले आहे मी दोन्ही साईडने दोन पट्ट्या आणि इकडच्या साईडने सुद्धा या दोन्ही पट्ट्या जॉईंट केल्यात आणि एकदम मस्त असा पेटीकोटचा आकार याला आलेला आहे. आता इथे काय करायचं आहे, हे असं बरोबर करून घ्यायचं आहे. फोल्ड केले बघा आणि हे आपण आता वरच्या साईडने जसं खाली एक इंच घेतलेलं आहे आणि ही साईड उंच आहे एक इंच, तर इथे सुद्धा तसंच करायचं आहे. ही इकडची साईड एक इंच वरती आपल्याला घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. आता इथे बघा हे एक इंच वरती घ्यायचे आणि टिक मार्क करून घ्यायची आणि खालच्या साईडने असा आकार द्यायचा आहे इथपर्यंत आणि कट करून घ्यायचे. जसं आपण वरच्या साईडला घेतले सेम तसंच खालच्या साईडला सुद्धा घेतलेलं आहे. आता हे बघा मस्त आपला आकार आलेला आहे पेटीकोटचा. आता या साईडने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे आणि एक साईड खुलीच ठेवायची आणि खालच्या साईडने सुद्धा दुमडून पट्टी लावून घ्यायची. हे अशा प्रकारे खालच्या साईडने फोल्ड करून पट्टी लावली आहे आणि आतल्या साईडला एक जॉईंट दिला आहे. तर इथे आता पेटीकोट आपला रेडी झालेला आहे. आता बघू आपण साडीकडे. तर इथे मी साडीची कटिंग करून घेतलेली आहे. उंची आणि लांबी किती घेतलेली आहे ही तुम्हाला सांगते. कटिंग करताना फक्त दाखवली नाही आहे. तर कटिंग करणं एकदम सोपं आहे. चॉकने टेपने व्यवस्थित टिक मार्क करून खुणा करून घ्यायच्यात, सरळ रेषा ओढून साडी कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे मी आता लांबी दाखवत आहे साडीची बघा, पदरापासून सुरुवात केली आहे. तर इथपर्यंत आता हे साठ झालेलं आहे. साठ इंचचा टेप असतो आपला, तर हे साठ झाले आणि इथे थोडंसं बोट ठेवून घेते मी आणि इथून परत मोजते साडी.
तर इथे आणखी एक टेप झालेला आहे, म्हणजे आणखी साठ, साठ प्लस साठ एकशे वीस झाले. आणि समोर परत एकदा राहिलेलं मोजून घेऊ. इथे बोट ठेवून परत एकदा मोजून घेतले बघा समोरचं. तर हे समोरचं अंतर आहे आपलं सतरा इंच, म्हणजे एकशे वीस प्लस सतरा म्हणजे सर्व साडीची लांबी एकशे सदोतीस इंच घेतलेली आहे. आणि साडीची उंची बघा इथे बावीस सव्वा बावीस इंच घेतली आहे. शिवून साडी पूर्ण बावीस इंची होईल, सव्वा बावीस घेतली आहे. तर आता इथे काय करायचं आहे बघा, पदराची साईड घेतली आहे मी अगोदर. हे आपला पदर आहे, तर पदर माझ्या उजव्या साईडला आहे, उजव्या हाताला. आणि जी बॉर्डर आहे खालची साडीची, तर ती बॉर्डरसुद्धा माझ्याकडून घेतली आहे मी. हे लक्षात ठेवायचं, पदर उजव्या हाताला येऊ द्यायचा आणि साडीची जी बॉर्डर खालून येते साडीला ती आपल्या स्वतःच्या साईडला घ्यायची. आणि आता इथून काय करायचं आहे बघा, पदरासाठी आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे पदरासाठी मी पन्नास इंच घेणार आहे, जितका आपल्याला पदर लागतो पन्नास इंच. तर हे बघा, तर इथे आता पन्नास इंच आलेला आहे. इथे टिक मार्क करून घेते. हे झाला आपला पदर. तर ही टिक मार्क मी समोरच्या बाजूला करून घेते. सरळ साडी ठेवून घेतलेली आहे आणि समोर टिक मार्क करून घेते. पन्नास इंचवरती स समोर येईल ही टिक मार्क. म्हणजे आपल्याला वरच्या साईडने प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत मिऱ्या, त्यासाठी वरच्या साईडला टिक मार्क करून घेत आहे ही. आता ही केली आहे पदराची टिक मार्क. पदर पदराकडून सुरुवात केली आहे मोजायला, हे लक्षात ठेवा. आणि आता आपल्याला इकडची साईड घ्यायची आहे साडीची, ज्याला आपण म्हणतो नेस्ता पदर. तर ही आपली आतली साईड नेस्ता पदर. तर इथून आता आपल्याला घ्यायचं आहे अठ्ठावीस इंच. तर अठ्ठावीस कसं, आपला जो पेटीकोट आहे अठ्ठावीस इंचचा, तर तुम्हाला एकदा दाखवते मी. तर ही आपली पेटीकोटची कंबर आहे. तर हे बघा चौदा इंच, तर हा डबल फोल्ड आहे, चौदा प्लस चौदा अठ्ठावीस होईल. तर इथून आता आपल्याला अठ्ठावीस घ्यायचं आहे. नेसत्या पदराकडून अठ्ठावीस इंच कंबर घेतली आहे आणि जो आपला पदर असतो खांद्यावर घ्यायचा त्या साईडने पन्नास इंच मोजून घेतले. आता इथे बघा अठ्ठावीस इंचवरती टिक मार्क केली आहे. ह्या दोन टिक मार्क करून घेतल्या आणि आता ह्या दोन्हीच्या आतला आतली जी साडी आहे तिथे आपल्याला मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत.
तर मिऱ्यांसाठी मी इथे सहा सहा इंचवरती टिक मार्क करून घेणार आहे. तुम्ही सात किंवा आठ इंचसुद्धा घेऊ शकता. तर इथे छोट्या मुलीची साडी आहे त्यामुळे मी सहा इंचवरती टिक मार्क करून घेत आहे. सहा इंच पुरेसं होईल आपल्याला. बघा सहा सहा इंचवरती टिक मार्क करून घ्यायची आहे पूर्ण. आता जेवढी आपली आता साडी उरलेली आहे आतमध्ये पदराकडून आणि नेसत्या पदराकडून तिथेही अशी पूर्ण टिक मार्क करून घ्यायची आहे सहा सहा इंचवरती. ही शेवटची झाली टिक मार्क सहा इंचवरती आणि हा मधामध्ये इतका गॅप उरला आहे हा असाच राहू द्यायचा. तर आता ही पहिली टिक मार्क आहे आपली मिरीची आणि ही इकडच्या साईडने इकडे पदर आहे आपला, उजव्या हाताला पदर आहे हे लक्षात घ्या. ही आपली मिरीची टिक मार्क आहे पहिली. तर पहिली आपल्याला काय करायची आहे, सोडायची आहे. तर इथून आता मी मिऱ्या टाकून घेणार आहे. तर ही पहिली टिक मार्क आहे मिरीची, ती सोडली आहे आणि ह्या दुसऱ्या टिक मार्कपासून आपल्याला अशा प्रकारे प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत मिऱ्यांसाठी. तर हे बघा असं एक एक धरायचे आहे व्यवस्थित आणि एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. तीन प्लेट्स झालेले आहेत. ही चौथी, ही पाचवी, ही सहावी आणि ही सातवी, अजून एक आहे आठ, आणखी एक नऊ. तर नऊ आपल्या मिऱ्या पडलेल्या आहेत बघा, नऊ प्लेट्स झालेल्या आहेत. आता ह्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, खालीवरी अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत, नाहीतर पूर्ण आपली साडी खालीवर दिसेल, नेसल्यानंतर फिनिशिंगमध्ये येणार नाही. तर या मिऱ्या अगोदर व्यवस्थित सेट करून घ्यायच्यात आणि याला पिन लावून घ्यायची आहे, इकडे तिकडे सरकणार नाही म्हणून पिन लावून घेतली आहे. बघा आपल्या किती छान मिऱ्या आलेल्या आहेत. आता आपण ह्या ज्या मिऱ्या घेतलेल्या आहेत तर याची तोंडे बघा, म्हणजे प्लेट्स आपल्या पदराच्या साईडने आहेत, समोर आपला पदर आहे, दाखवते मी एकदा. हा बघा या साईडला पदर आहे आणि पदराच्या साईडला आपण या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत समोर. तर पदराच्या साईडला येऊ द्यायच्या आहेत हे लक्षात ठेवा, अलीकडच्या साईडला नाही येऊ द्यायच्या. आता हा पेटीकोट घेतला आहे आणि आता पेटीकोट आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे आतल्या साईडला. तर या मिऱ्यांपासून जॉईंट करायचा आहे.
तर या व्यवस्थित घ्यायच्या आहेत. आणि हे एक टोक आहे जे आपलं पेटीकोटचं, तर ते बरोबर आपल्या ज्या मिऱ्या आहेत तिथपर्यंत घ्यायचं आहे. हे बघा इकडे मोजून घ्यायचे हे व्यवस्थित शेवटपर्यंत आपल्या ज्या मिऱ्या आहेत तिथून. हे अर्ध अंतर आपल्याला शिलाईमध्ये घ्यायचं नाही आहे. म्हणजे हे बघा इथून दाखवते मी, हे मिरीपासून आपण अस्तर घेतले तर इथे आपल्याला इथून अलीकडे शि शिवून घ्यायचं आहे. हे जे समोरचं आहे हे अस्तर थोडंसं खुल्लं ठेवायचं आहे, तर अर्ध्यातून आपल्याला अलीकडे याला शिलाई मारून घ्यायची आहे इथपर्यंत. बघा हे जे अठ्ठावीस इंच सोडलं होतं ते, आणि या साईडने सुद्धा पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ही जी खाली साडी उरते यालासुद्धा दोनदा फोल्ड करायचं आहे आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. तर आता शिलाई टाकून घेतलेली आहे. हे इथून मिऱ्यांपासून बघा अस्तर घेतलेलं आहे बरोबर, आणि थोडंसं अस्तर मोकळं सोडलेलं आहे जितकं मी सांगितलं होतं. आणि इकडे पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे कमरेला, आणि खालच्या साईडने सुद्धा एक साईड अस्तर जॉईंट करून घेतलेलं आहे. बघा साडीला, साडी खाली थोडीशी उरलेली आहे, तिला सुद्धा डबल फोल्ड करून शिलाई मारून घेतली आहे. आता इथे काय करायचं आहे, हे जे आपण मोकळं सोडलं होतं तर इथे आपल्याला तीन इंचवरती टिक मार्क करून घ्यायचे आहे. अडीच तीन घेऊ शकता. इथे मी तीन इंचवरती टिक मार्क करून घेते. इथे आपल्याला फोल्ड करायचं आहे अशा प्रकारे दोन वेळा फोल्ड करून इथपर्यंत शिलाई टाकून घ्यायची, तीन इंचपर्यंत, फक्त खाली नाही टाकायचे. आणि या साईडला सुद्धा तीन इंचवरतीच घ्यायचं आहे आणि दोनदा फोल्ड करायचं आहे असं आतल्या साईडला, आणि त्याच्यावर शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि हे साडी जे आपण ज्या साईडने कट केलेली आहे बघा, हे सर्व कट केलेला भाग आहे पदराचा सुद्धा, तर या साईडला सुद्धा दोन वेळा फोल्ड करून शिलाई टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोरे निघणार नाही याचे. आता शिलाई टाकून घेतली आहे ही मी सांगितल्याप्रकारे तीन इंचवरती बघा डबल फोल्ड करून, आणि या साईडने सुद्धा दाखवते तीन इंचपर्यंत हे आतल्या साईडला फोल्ड करून शिलाई टाकून घेतली आहे. दोन्ही साईडला शिलाई टाकून घेतलेली आहे. आणि साडीला सुद्धा हे बघा कट केली आहे, तिकडून पूर्ण फोल्ड करून शिलाई टाकून घेतलेली आहे. ज्याप्रमाणे आपण साडीचे काठ शिवतो तसंच शिवून घेतले.
आता इथे हे जे थोडंसं मी मोकळं सोडलं होतं हे आपल्याला शिलाई टाकायची होती तीन इंचवरती, त्यामुळे मोकळं सोडलं होतं. आता हे आपण परत एकदा शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण मिऱ्यांसोबत, अस्तर आपलं सेट करून घ्यायचं आहे. तर हे बघा शिलाई टाकून घेतलेली आहे पूर्ण मिरी आणि अस्तर जोडलेलं आहे. आता अस्तर टाकून घ्यायचं आहे आपल्याला असं खालच्या साईडने वरती साडी घ्यायची आहे, पूर्ण आतल्या साईडने गोळा करून घ्यायचे आहे पदर आणि साडी. जसं की आपण क्रॉसपट्टी जोडतो ब्लाऊजची त्यावेळेस पूर्ण ब्लाऊज आतल्या साईडला गोळा करून घेतो आणि क्रॉसपट्टीला शिलाई मारून घेतो, तसंच हे सुद्धा आतल्या साईडला सा साडी पूर्ण जमा करून घ्यायची आहे आणि हे अस्तर जे आहे दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. एका साईडने साडी आणि अस्तर अगोदरच आपण जॉईंट केलं होतं आणि एका साईडने हे अस्तर. तर इथे हे वरचा तीन इंच भाग सोडून द्यायचा आहे आणि खाली शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा इथपर्यंत इथपर्यंत हे जे अस्तर आहे तिथून वरती इथपर्यंत शिलाई टाकायची. तर ही शिलाई टाकून घेतली आहे, साडी मोकळी सोडलेली आहे खालची बघा, आणि जिथपर्यंत अस्तर आहे ते अस्तरवरती तीन इंच सोडून खाली शिलाई मारली आहे. हे तीन इंच मोकळं सोडायचं आहे. आता इथे काय करायचं आहे बघा, आता याला आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर ही मी पट्टी घेतलेली आहे, दोन इंचची पट्टी घेतली आहे बघा, आणि हिची जी लांबी आहे जेवढी आपली कंबर आहे तितकी ही पट्टी घेतली आहे. थोडीशी जास्त घ्यायची आहे, म्हणजे थोडी आपल्याला समोरून फोल्ड करावी लागते. दाखवते मी बघा, ही इतकी जास्त घेतलेली आहे. ही आपल्याला दोन्ही साईडने अशी आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे अशी, आणि इथून आता शिलाई टाकून घ्यायची याला पूर्ण वरच्या साईडला इथून अशी सर्व कमरेला शिलाई टाकून घ्यायची आहे. पूर्ण हे टोक ते ते टोक दोन्ही टोक जोडून घ्यायचे आहे त्या पट्टीसोबत, अशी फोल्ड करून घ्यायची आहे शेवटी टोकाला. आता ही बघा पट्टी जोडून घेतलेली आहे, साडीच्या वरच्या साईडनेच जोडून घेतली ही पट्टी. नंतर आता आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करायची आहे. आता ही अशा प्रकारे आतल्या साईडला पूर्ण फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे आपला अस्तर जे आहे ते वरच्या साईडला दिसलं नाही पाहिजे. तुम्ही साडीची सुद्धा इथे पट्टी लावू शकता. हे बघा खालून सुद्धा फोल्ड करायचं आहे आणि दोन शिलाई टाकून घ्यायच्या आहे त्याला. अशा प्रकारे फोल्ड करून खालच्या साईडने एक आणि वरच्या साईडने एक, दोन शिलाया टाकून घ्यायच्या आहेत.
तर इथे मिऱ्या आहेत तिथे मी काय करते, सुई दोऱ्याने हाताने शिलाई टाकून घेत आहे, कारण आपल्या मिऱ्या तिथे असल्यामुळे मशीनवरती शिलाई टाकता येत नाही त्याला. तर वरच्या दोन मिऱ्या सोडून देत आहे मी आणि खालच्या मिऱ्या पकडून ही पट्टी जोडून घेणार आहे. जिथपर्यंत मिऱ्या आहेत आपल्या तिथपर्यंत हाताने धागे घालून घ्यायचे आहेत, नंतर मशीनवरती शिवून घ्यायचं आहे. असंही मिरीच्या साईडला आपण धागे घातलेले दिसणार नाही आहेत, कारण वरच्या साईडने मिऱ्या आहेत, त्यामुळे मोठे मोठे धागे टाकून घेत आहे मी. खालच्या साईडला टाकून झालेले आहे, वरच्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तसंच एक साईडने शिलाई मारली तरी चालतं याला, परंतु मी दोन्ही साईडने टाकून घेणार आहे शिलाई. बघा किती फिनिशिंगमध्ये दिसत आहे वरून. आता मशीनवरती बाकीची शिलाई टाकून घेत. आता हे बघा, पूर्ण बेल्टला मी मशीनवरती शिलाई टाकून घेतलेली आहे दोन्ही साईडने, खालून आणि वरून, आणि किती फिनिशिंगमध्ये शिलाई आलेली आहे ही. खूप सुंदर आणि फिनिशिंगमध्ये ही साडी नेसल्यानंतर दिसणार आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी हा कसा तयार करून घेतलेला आहे, अस्तरचाच शिलाई मारून घेतलेली आहे त्याला, आणि हा आतल्या साईडने घालून घ्यायचा आहे आपल्याला पिनेच्या साहाय्याने. आपली साडी आता पूर्ण रेडी झालेली आहे आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. साडी बघा कशी वाटत आहे आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.